नमस्कार, कांचन रेसिपीज अँड क्रिएटिव्हिटीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला होळी विशेष दोन रेसिपीज दाखवणार आहे. या अगोदरही मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे थंडाईची आणि गुजियाची पण, पण आज मी परत एकदा थोडं वेगळ्या प्रकारे दाखवत आहे. एकच मसाला बनवून आपण थंडाई बनवणार आहोत आणि ज्या करंजी बनवणार आहे त्यातही आपण तो मसाला वापरलेला आहे. तर चला तर लगेच आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया.
साहित्य पाहूया. इथे मी भुजिया आणि थंडाई दोन्हीचेही साहित्य घेतलेलं आहे, पण सर्वात प्रथम आपण थंडाईची पावडर कशी बनवायची हे पाहूया. इथे मी शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम पिस्ता, एक चमचा काळी मिरी, एक चमचा बडीशेप, दहा ते पंधरा वेलची, एक चमचा खसखस आणि साखर घेतलेली आहे एक तीन ते चार चमचे. सर्वात प्रथम आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण साखर घालणार आहोत आणि केशरच्या काड्या घालणार आहोत. केशर ऑप्शनल आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याची छान अशी पावडर तयार करायची. हे आपल्याला एकदाच चालू बंद चालू बंद करून असं आपल्याला ही पावडर तयार करायची, म्हणजे त्यातलं तेल हे सुटणार नाही. व्यवस्थित अशी पावडर तयार करून ठेवली की ही फ्रीजमध्ये एक दोन तीन महिने आरामात टिकते. इथे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे अर्धा लिटर दूध व्यवस्थित बॉईल होतं आहे तोपर्यंत आपण गुजियासाठी जो डो लागणार आहे ते तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठीचं आपण साहित्य पाहूया. इथे मी मैदा घेतलेला आहे पाव किलो, एक मो एक छोटी वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे पाव वाटी, आणि पाव किलो मी इथे खवा घेतलेला आहे आणि एक चार चमचे मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. सर्वात प्रथम आपण डो तयार करून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये मी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. आता यामध्येच आपण तुपाचं मोहन घालणार आहे, म्हणजे आपली करंजी ही एकदम खुसखुशीत होईल. हे गरम केलेलं तूप नाही आहे ते तसंच मी यामध्ये वापरलेलं आहे. आणि व्यवस्थित मैदा आणि तूप छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि त्याची अशी मूठ पडायला लागले, म्हणजे आपलं मोहन हे परफेक्ट झालेलं आहे आणि प्रत्येक मैद्याच्या कणाला कणाला आपलं हे तूप लागलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि घट्ट असा गोळा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. खूप सैलही भिजवायचा नाही आहे, कारण आपण याला रेस्ट देणार आहोत तर ते सैल होतं पीठ. पाहू शकता पीठ इथे आपलं मळून रेडी झालेलं आहे. आता हे आपण एक वीस ते पंचवीस मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण आता मधलं करंजीमध्ये भरण्याचं सारण तयार करून घेणार आहोत. इथे पहा दूधही आपलं छान व्यवस्थित उकळलं गेलेलं आहे.
लास्ट इयरला मी तीन प्रकारच्या वेगवेगळ्या फ्लेवरच्या थंडाई दाखवलेल्या आहे, त्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि त्यामध्ये आपण जे पावडर तयार करून घेतलेला आहे थंडाई मसाला, तो आपण एक तीन चमचे इथे घालणार आहे. साखर यामध्ये घातलेली आहे, पण तुम्हाला जर आणखी गोड हवे असेल तर तुम्ही आणखी एक दोन ते तीन चमचे साखर यामध्ये वाढवू शकता. व्यवस्थित आपल्याला हे छान असं स्लो गॅसवर उकळू द्यायचं आहे. एक ग्लासला एक चमचा मसाला इथे आपल्याला वापरायचा आहे. हे छान उकळत आहे स्लो गॅसवर, तोपर्यंत आपण सारण तयार करून घेणार आहोत. इथे पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. व्यवस्थित असा रवा स्लो गॅसवर एक चार ते पाच मिनिट छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. गॅस फास्ट करायचा नाही आणि घाई करायची नाही आहे. व्यवस्थित असा रवा छान भाजून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिट झाल्यानंतर पाहू शकता रवा आपला व्यवस्थित भाजला गेला आहे. तर त्यामध्ये आपण जो खवा आहे तो घालून घेणार आहोत आणि तोही आपल्याला स्लो गॅसवरच एकदम छान असा मिक्स करायचा आहे. एक पाच ते सहा मिनिट व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्यालाही. खवा जास्त छान परतून घ्यायचा आहे, नाहीतर आपली करंजी जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळे खवा व्यवस्थितच भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही एक पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आणि कलरही चेंज झालेला आहे खव्याचा. आता यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनटही घालू शकतो किंवा इथे माझ्याकडे खोबऱ्याचा किस आहे तो तो घालायचा आहे. एक चार ते पाच चमचे मी इथे खोबऱ्याचा किस घातलेला आहे. तेही आपल्याला एक दोन मिनिट दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपण जो थंडाईचा मसाला तयार करून ठेवलेला आहे तो मी एक चार चमचे मसाला इथे घालणार आहे, म्हणजे याने जी टेस्ट आहे ती आणखी छान येईल. एक चार चमचे मसाला मी घातलेला आहे आणि हे व्यवस्थित एखाद मिनिटभर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. सर्व प्रोसेस ही मी स्लो गॅसवरच केलेली आहे. पहा व्यवस्थित आपला मसाला इथे रेडी आहे आणि आपण तो थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. इथे दूधही पाहू शकता, दूधही छान उकळलेलं आहे आणि कलरही त्याला केशरचा कलर आलेला आहे. आणखी एक दोन ते तीन मिनिट आपण हे दूध छान उकळवून घेणार आहोत. दूध पाहू शकता थिकनेस आलेला आहे त्याला. आणखी एक दोन ते तीन मिनिट उकळून गॅस आपण बंद करणार आहोत. चला तर आपला दूधही तिथे रेडी झालं आहे आणि आपलं जे माव्याचं सारण होतं तेही जरा थंड झालेले आहे. त्यामध्ये आता आपण चार ते पाच चमचे मी इथे पिठी साखर घातलेली आहे आणि हे व्यवस्थित असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आता आपण करंजी करण्यासाठी घेऊया. पीठ पाहू शकता तुम्ही, एक वीस ते पंचवीस मिनिटं रेस्ट भेटल्यानंतर एकदम सॉफ्ट असं पीठ झा तयार झालेलं आहे आपलं. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून करंजी तयार करून घेणार आहोत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पाहू शकता तुम्ही, पीठ लावायचीही गरज नाही, म्हणजे पीठ आपलं परफेक्ट आणि व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. व्यवस्थित सारण घालायचं आहे, पाण्याने कडेला पाण्याचा हात लावायचा आहे आणि छान असं बंद करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे साचा असेल तर तुम्ही साच्यातही करू शकता, पण जर साचा नसेल तर कसं करायचं हे मी दाखवणार आहे. पहा, असं काटेरी चमचा घ्यायचा आहे, कडा व्यवस्थित बंद करायचा आणि त्यांनी फक्त अशी डिझाईन बनवायची. पहा, दिसायलाही छान दिसतं. आता यामध्ये आणखी आपण वेगळेपणा आणू शकतो. फुलांच्या पाकळ्याचा आकार आपण करायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण हे फक्त असं आत ओढत जायचं आहे, म्हणजे इथे पाकळ्यांचा आकार तयार होतो आणि काहीतरी एक वेगळी डिझाईन तयार झालेली आहे नेहमीपेक्षा आपले. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. अशाच आपण सर्व करंजी आता इथे करून घेणार आहोत. आणखी एक करंजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. सर्व साहित्याचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. आपण नैसर्गिक पद्धतीने होळीचे कलर कसे बनवायचे हेही मी तुम्हाला यापूर्वी रेसिपी दाखवलेली आहे, त्याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि लास्ट इयरला आपण तीन वेगवेगळ्या प्रकारच्या थंडाई मिक्स बनवल्या होत्या, पण ते आपण ही कशी पावडर फॉर्ममध्ये मसाला बनवला आहे तसं आपण ते सर्व ड्रायफ्रूट्स आपण भिजवून बनवले होते, त्याची पेस्ट बनवली तर पेस्टचा मसाला बनवला होता, तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही तीही रेसिपी ट्राय करू शकता. पहा किती छान आणि सुंदर आकार आलेला आहे फुलांचा याला. आता आपण आणखी एका वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आहे छान, खूप जाडही नाही खूप पातळही नाही, आणि वाटीच्या साहाय्याने अशी व्यवस्थित दोन पुऱ्या बनवून घ्यायच्यात आपल्याला. आता यामध्ये जो आपण तयार स्टफिंग आहे त्याचा असा छोटासा बॉल तयार करायचा आहे आणि बरोबर मध्यभागी ठेवायचा आहे आणि कडेने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित चिकटलं जातं. दुसरी पुरी आपण त्यावर ठेवणार आहोत आणि छान आपण कडा याच्या दाबून घेणार आहोत.
पाहू शकता व्यवस्थित प्रेस केलं आहे. आता आपण याला हाताने मुरड घालणार आहोत. ट्राय करते मी, मला पण एवढं परफेक्ट जमलेलं नाही आहे, पण तुम्हाला दाखवते मी. पहा, असं बाहेर ओढायचं आणि मग असं आत घ्यायचं. अशी ही पारंपरिक पद्धत आहे, ही खूप छान वाटते. खूप प्रॅक्टिस केली की व्यवस्थित जमून जाते. पहा, व्यवस्थित असं बाहेरून आतमध्ये आणायचं आहे, पाहू शकता. आणि इथे आपली व्यवस्थित झालेली आहे. एवढी छान जमली नाही पण तरी पण त्यापैकी बऱ्यापैकी झालेली आहे. सर्व करंज्या आपल्या इथे झालेल्या आहेत. आता आता आपण याला तळून घेणार आहोत. तेल इथे मी गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही, अगदी हलकं गरम करायचं आहे. म्हणजे जे आपण असं मुरड घातलेलं असतं ना, तर त्याचं साईड ह्या जाड असतात आणि फास्ट गॅसवर केलं तर ते कच्चं राहण्याची शक्यता असते. म्हणून एकदम लो टू मीडियम हीटवर आपल्याला ह्या सर्व करंज्या इथे तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला आणखी कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील मला कमेंट करून नक्की कळवा, तो मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. पहा, आता आपण पलटी करून घेणार आहोत व्यवस्थित. आणि तुम्ही पाहू शकता करंज्या किती टम्म फुगलेल्या आहेत. एक साईड पलटी करून घ्यायची आपल्याला आणि दुसऱ्या साईडने आपल्याला छान व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. पाहू शकता एक दोन ते तीन मिनिटानंतर छान असा कलर आलेला आहे आणि आपण आता ह्या काढून घेणार आहोत. एकदम मस्त अशा खुसखुशीत करंज्या इथे आपल्या तयार होतात. आता दुसरी बॅचही आपण अशीच तळून घेणार आहोत. त्याही व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झाल्या की आपण काढून घेणार आहोत. चला तर आपल्या गुजिया इथे तयार आहेत, आपली थंडाई इथे तयार आहे. चला तर आता प्लेटिंग करूया. त्यावर मस्त अशा गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या, ड्रायफ्रूट्स पण घालू शकता तुम्ही. आणि ह्या करंज्या आपण पाकातही डिप करू शकतो, पण ह्या मी आता पाकात बनवलेल्या नाहीत, ह्या मी तशाच ठेवलेल्या आहेत. पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि थंडाई आपली इथे तयार झालेली आहे. तर ह्या होळीला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पाहू शकता एक करंजी मी तुम्हाला फोडूनही दाखवते, एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि सारणही पूर्ण भरलेलं आहे आतपर्यंत. सारण भरायला कुठली कंजूशी करायची नाही आहे. चला तर परत भेटूया पुन्हा एकदा नव्या रेसिपीसहित. धन्यवाद आणि हॅपी होली सर्वांना.